एसबीआयच्या चेअरपर्सन अरुंधती भट्टाचार्य यांनी शेतकरी कर्जमाफीला विरोध दर्शवल्यानंतर राजू शेट्टींसह सर्व शेतकरी आता आक्रमक झालेत. आज Raju Shetti यांनी नागपुरात अरुंधती भट्टाचार्य यांच्या विरोधात आंदोलन केलं. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कार्यालयाबाहेर. शिवाय अरुंधती भट्टाचार्य यांचा पुतळाही जाळला. आम्ही सरकारमध्ये असलो तरी बाहेरून आंदोलन करून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय राहणार नाही, असं Raju Shetti यांनी यावेळी म्हटलं.
या बँकेतल्या लोकांनी अशा वेगवेगळ्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या बरोबर डील करून न परत येणारी कर्ज द्यायची आणि बजेटमधून सामान्यांच्या कर्ज त्यांच्या पैशाची भरपाई करायचं आणि दुसऱ्या बाजूला जो अन्नदाता शेतकरी आहे त्याच्या कर्जाच्या माफीचा विषय निघाला तर मात्र वेगळं मत व्यक्त करायचं, अशा प्रकारचं हे चालणार नाही. आणि हे सगळे सो कॉल्ड व्हाईट कॉलर जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आता शेतकरी सोडणार नाही हे दाखवण्यासाठी आज या अरुंधतीबाईचा पुतळा आम्ही या ठिकाणी जाळलेला आहे.